सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
विमानतळामुळे जिल्ह्याच्या विकासाला चालना मिळणार आहे. आई भराडीच्या आशीर्वादाने जिल्ह्याचा विकास होतोय, त्यामुळे पुढच्या आंगणेवाडी यात्रेला भाविक विमानाने येतील असा विश्वास उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी व्यक्त केला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सर्वप्रथम मी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेचं अभिनंदन करतो की एक फार मोठी सुविधा आजच्या या विमानतळ उद्घाटनाच्या निमित्तानं ज्या सुविधेची प्रतीक्षा होती तिचं आज लोकार्पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालेलं आहे आणि या संपूर्ण विभागाच्या विकासाला मोठी चालना यामुळं आता आज मिळत आहे. खरं तर हा विमानतळ होण्यासाठी खूपच काही प्रयत्न करावे लागले. त्याच्यामध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ MIDCचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. अगदी भूसंपादनापासून सर्व प्रक्रिया ही MIDCने करून IRB infrastructure या कंपनीकडे हे विकासाचं काम सोपवलं. काम किती सुंदर झालेलं हे आपण सगळेजण पाहतो आहोत आणि याचा जो पाठपुरावा आहे तो दीपक केसरकर यांनी सातत्यानं केला, खासदार विनायक राऊत यांनी सातत्यानं केला. माझ्या दालनामध्ये अनेक बैठका, मग पाणी पुरवठ्याचा प्रश्न असो, आजूबाजूच्या रस्त्यांचा प्रश्न असो, ह्या सगळ्या प्रश्नांवर संयुक्त बैठका घेऊन योग्य ते मार्ग, तोडगे, उत्तर शोधत आजचा हा सुदिन उगवलेला आहे. ह्या सुविधेचा, या विमानतळाचा फायदा या सगळ्या भागाला, सिंधुदुर्ग जिल्ह्याला, अख्ख्या कोकणाला निश्चित होईल असा मला स्वतःला विश्वास आहे. अनेक उद्योगांना यामुळे चालना मिळेल. आम्ही आताच आडाळी दोडामार्ग इथे नवीन MIDC सुरू करत आहोत आणि त्याच्यासाठी ती केवळ सुरू करून त्याचा नारळ वाढवून आम्ही स्वस्त बसत नाही, तर तिथे पर्यावरणाचा घात न करणारे असे उद्योग यावेत, चांगले उद्योग यावेत, रोजगार वाढावा म्हणून प्रयत्न सुरू केले. अगदी परवाच्या रविवारी मी आणि दीपक केसरकर यांनी पणजीच्या मांडवी हॉटेलमध्ये गोव्यातल्या उद्योजकांची बैठक घेऊन त्यांना महाराष्ट्राचं सरकार उद्योगाच्या वाढीसाठी किती प्रोत्साहन देते, कशा प्रकारची आकर्षणं आमच्याकडे आहेत आणि ही नवीन आडाळी जी MIDC येते तिथे कशा प्रकारच्या सुविधा आम्ही तुम्हाला देतो याचं पूर्णपणे याची माहिती दिल्यानंतर आपल्याला सांगायला मला आनंद होईल की तिथल्या तिथे त्याच दिवशी अनेक उद्योजकांनी या आडाळीसाठी आपले भूखंड आरक्षित केले अनेक जण येत आहेत. आता आम्ही लवकरच त्यांची भेट तिथे ठेवून त्यांच्या पसंतीचे भूखंड, कारण जे लवकर येतात त्यांची पसंती पहिली, आणि इथे चांगले उद्योग येतील. विनाशकारी अशा प्रकारचा प्रदूषण करणारा उद्योग आपण इथे येऊ दिला नाही. जनतेच्या एकजुटीचं ते यश आहे. पण त्याचबरोबर उद्योग तर हवेत, रोजगार निर्मिती झालीच पाहिजे. यासाठी या आडाळीच्या माध्यमातून अनेक छोटे मोठे उद्योग त्या ठिकाणी येतील. खास करून आमचा भर हा कृषी आधारित उद्योगांना, फलोद्यान आहे, मत्स्य व्यवसाय आहे, याच्यावर आधारित उद्योगांवर खास प्रोत्साहन दिलेले आहेत. आजच सायंकाळी माननीय मुख्यमंत्री आमचं जे राज्याचं नवं औद्योगिक धोरण आहे त्याचं प्रकाशन करणार आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची खात्री दिलेली आहे की कृषीवर आधारित जास्तीत जास्त उद्योग यावेत म्हणून त्यांना विशेष प्रोत्साहन आता आम्ही देऊ केलेली आहेत. आज जे महादेवराव जानकर यांच्या खात्यामार्फत जे एक मत्स्य बीज केंद्र आणि एक नवं बंदर या ठिकाणी सुरू करण्याची जी घोषणा झालेली आहे त्याचा लाभसुद्धा घ्यायचा असेल तर ह्या जे काही मत्स्य व्यवसाय आहे ह्या मत्स्य संपत्तीचं वर्गीकरण, स्वच्छता, त्याचं पॅकिंग आणि त्याचं संपूर्ण विपणन किंवा मार्केटिंग, एक्सपोर्ट ह्या सगळ्या माध्यमातून इथल्या मच्छीमारांना, इथल्या युवकांना मोठा रोजगार मिळू शकतो. त्याच्यावर आधारित उद्योग स्थापन करण्याची ज्या ज्या उद्योजकांची तयारी आहे, इथल्या युवकांची तयारी आहे, त्यांना सर्व तऱ्हेचं प्रोत्साहन, पाठिंबा आणि बळ देण्याचा आमचा नुसता प्रयत्न नाही तर ते वचन आहे. त्यामुळे एकंदरीतच या जिल्ह्याचा विकास हा आता वेगानं होऊ घातलेला आहे. आज इथे माननीय मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते अनेक म्हणजे प्रतिकात्मक भूमिपूजनं झाली, अनेक लाभार्थ्यांना योजनांचं वाटप झालं, अनेक काही त्यांचे उद्घाटनही झाली. म्हणजे सगळेच विभाग इथे जर त्यांचे मंत्री बोलवले असते तर अख्खं मंत्रिमंडळ इथे उपस्थित राहावं लागलं असतं. म्हणजे शेतकरी असेल, मच्छीमार असतील, पोलीस असतील किंवा गृहनिर्माण विभागाचे लोक असतील, ह्या सगळ्या घटकांना लाभ देणाऱ्या विविध योजना आज या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत, नवे प्रत्यक्ष सुरू झालेले आहेत. आणि अशा रीतीनं महाराष्ट्र फार मोठ्या वेगानं पुढे चाललेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा यामध्ये मागे राहणार नाही. तो दीपक केसरकर यांनी जाहीर केलं त्याप्रमाणे तो आघाडीवर नव्हे तर पहिला नंबर पटकावल्याखेरीज राहणार नाही असा मला विश्वास आहे. खासदार विनायक राऊत यांनी ह्या सगळ्या योजनांसाठी केंद्राचा निधी मिळावा, राज्याची मंजुरी मिळावी म्हणून सातत्याने प्रयत्न केलेले आहेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आपल्या कोकणावर अनेक वेळा ते विखुरलेल्या स्वरूपात लोक राहतात, एकजूट होत नाही असं म्हटलं जातं, परंतु इथे मला दिसते ते अख्ख्या कोकणाच्या एकजुटीचं दर्शन होत आहे. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. आणि ह्या एकजुटीमुळेच ह्या विकासाचा हा रथ आहे अधिक वेगाने जायला लागेल. IRB कंपनीने फार सुंदर अशा प्रकारचा विकास केलेला आहे. एवढं मोठं दालन की एखाद्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिसावं अशा प्रकारे, ज्याला पॅसेंजर लाऊंज म्हणतात किंवा प्रवाशांचं दालन म्हणतात असं दिसतंय. हे नेहमी गजबजलेलं दिसावं म्हणून IRBच्या मुख्य मंडळींनी अधिक प्रयत्न करावेत आणि ह्या विमानतळाचा वापर जास्तीत जास्त व्हावा आणि त्यामुळे विकासाची पावलं इकडे वेगाने पडावीत अशी माझी एक त्यांना नम्र सूचना आहे. नुकतीच आंगणेवाडीची जत्रा झाली. आई भराडी देवीच्या आशीर्वादामुळेच इतकी विकासाची कामं इथे होत आहेत आणि ह्या सुंदर योजनेचं या ठिकाणी उद्घाटन झालं असा मला विश्वास आहे. तेव्हा देवीच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांसाठी हा नवा मार्ग आता विमानतळाच्या रूपानं आणि हवाई मार्गाच्या रूपानं उपलब्ध झालेला आहे. पुढच्या जत्रेला येणारे भाविक हे निश्चितपणानं या हवाई पट्टीवर उतरतील अशी मला खात्री वाटते. मी माननीय मुख्यमंत्री, माझे मंत्रिमंडळाचे सर्व सहकारी, इथले पालकमंत्री, खासदार या सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.